नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एकदम चमचमीत कोळंबीचा रस्सा. कांदा न वापरता लसणावर केलेली ही कोळंबी खूप जास्त टेस्टी लागते. कमी साहित्यात झटपट तयार. त्यासाठी मी इथे तीनशे ग्राम कोळंबी घेतलेली आहे. रश्श्यासाठी थोडीशी मोठीच कोळंबी घ्यायची. कोळंबी रस्सा जास्त चविष्ट होण्यासाठी पूर्णपणे सोलायची नाही, ह्याचा वरचा कोसा राहू द्यायचा. टोक्याकडचा आणि मागचा भाग फक्त थोडासा कट करून घेतलाय. तरीसुद्धा कोणाला कोळंबीचा कोसा आवडत नसेल तर संपूर्णपणे कोळंबी सोलू शकता. ह्यातील धागा मात्र काढून टाकायचा, कारण ह्या धाग्यामुळेच कोळंबी खाल्ल्यानंतर पोट दुखतं. तर हे बघा, इथे कोसा थोडासा सरकवून ह्याप्रमाणे धागा काढून टाकायचा, अलगदपणे निघतो. बऱ्याच जणांना माहीत असेल की कोळंबीतील हा धागा काढावा लागतो, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की कोळंबी साफ करताना हा धागा काढून टाकायचा. असा मागच्या बाजूनेही निघतो. सगळी कोळंबी ह्याचप्रमाणे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कोळंबीसाठी एक वाटण बनवूयात. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय एक मोठा टोमॅटो, एक हिरवी मिरची, नऊ दहा लसूण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच किसलेलं आलं, थोडीशी कोथिंबीर आणि दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचं वाटण. तर हे फक्त सुकं खोबरं भाजून बारीक केलेलं आहे. खोबऱ्याचं वाटण तयार नसेल तर पाव वाटी खोबरं भाजून बारीक चिरून ह्यात वाटायला घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालून असं बारीक वाटण तयार केलंय. फोडणीसाठी दोन पळी तेल थोडंसं गरम केलंय. तेल खूप जास्त गरम व्हायच्या आधीच ह्यात चार पाकळ्या लसूण ठेचून घातलंय. लसूण असा जरा गोल्डन झाला की ह्यात घालूया अडीच ते तीन चमचे किंवा आपल्या आवडीनुसार घरगुती मसाला. तर हा आगरी मसाला आहे, तुम्ही तुमच्या वापरातील रोजचा मसाला घालू शकता. अर्धा ते पाऊण चमचा हळद. गॅस एकदम कमी आहे आणि तेल खूप जास्त तापलेलं नाहीये, नाहीतर मसाले करपतील, तेवढं लक्षात ठेवायचं. लगेचच ह्यात तयार केलेलं वाटण घालूया. रश्श्याला छान तरी यावी ह्यासाठी वाटण घालायच्या आधी मसाले तेलावर घातलेत, पण तेल जर चुकून जास्त तापलं असेल तर मात्र आधी वाटण घाला, त्यानंतर मसाले घाला, कारण मसाले करपले तर त्याचा वेगळाच वास रश्श्याला येईल.
वरून फक्त एक चमचा पाणी घालून कमी गॅसवर परतून घेते. मला थोडासा पातळ रस्सा पाहिजे म्हणून खोबऱ्याचं सुकं वाटण कमी वापरलं आहे, पण कोणाला जाडसर रस्सा किंवा ग्रेव्ही टाईप हवं असेल तर सुक्या खोबऱ्याचं वाटण आणि टोमॅटो याचं प्रमाण थोडंसं वाढवा. तेलावर मसाले घातल्याने झाकण न देता एक दीड मिनिटातच ह्याला छान तेल सुटलंय. आता ह्यात घालूया सात आठ कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. कढीपत्ता घातल्याने रश्श्याला चव खूप भारी येते. ह्यात घालूया स्वच्छ धुतलेली कोळंबी. आता ह्या स्टेजला गॅस थोडासा वाढवायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्यावरच चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीला लगेच पाणी न घालता कोळंबी तेलावर अशी परतली की रश्श्याला छान चव येते. आता वर ताट झाकण ठेवून ताटात पाणी घालायचं, म्हणजे नंतर कोळंबीत घालायला हेच गरम पाणी कामी येईल. तर साधारण पाच मिनिटात बघूया. पाणी घातलं नव्हतं पण आधीच मीठ घातल्याने आणि ताटावर पण पाणी ठेवलेलं, त्यामुळे कोळंबीला एवढं पाणी सुटलंय. आता यात घालूया अर्धा चमचा धणे पावडर आणि एक चमचा गरम मसाला.
जरा मिक्स करून घेते.
त्यानंतर ताटावरचं गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्याने रश्श्याला तरी छान येते. आपल्याला कोळंबीचा रस्सा किती कमी जास्त आवडत असेल त्याप्रमाणे गरम पाणी घालू शकता. पुन्हा यावर झाकण ठेवून मंद गॅसवर कोळंबी शिजवून घ्यायची. आता झाकण असं थोडंसं अर्धवट ठेवलं तरी चालेल. गरम मसाला घातल्यापासून साधारण सात आठ मिनिटात आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत चौदा ते पंधरा मिनिटात बघा कोळंबी व्यवस्थित शिजली आहे. कमी गॅसवर शिजवल्याने रंग तर छान येतोच आणि चवीलाही मस्त. आता शेवटचा अर्धा मिनिट गॅस वाढवायचा, वरून कोथिंबीर घालायची, त्यानंतर गॅस बंद. पंधरा मिनिटात कोळंबी व्यवस्थित शिजते. रस्सा जास्त हवा असेल तर पाणी आणखी घाला, पण थंड पाणी न वापरता गरमच घालायचं. आता गॅस बंद करून कोळंबी लगेच खायला न घेता पाच दहा मिनटं असं अर्धवट झाकण देऊन ठेवायचं, त्यानंतर ताट वाढायला घ्यायचं. गटारी स्पेशल आपली पुढची रेसिपी असणार आहे सोप्या पद्धतीने बनवलेला चविष्ट मटणाचा रस्सा. तर ते बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस करणार नाही. पाच मिनिटानंतर रश्श्याचा कलर बघू शकता. हा कोळंबीचा रस्सा तांदळाची भाकरी किंवा गरम भातासोबत एक नंबर लागतो. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.